श्लोक एकोणसत्तर. या निशा सर्वभूतानां तस्यां जागर्ति संयमी यस्यां जागृति भूतानि सा निशा पश्यतो मुनेः. अर्थ, सर्व प्राणीमात्रांना जी रात्र असते, खरे तर परमार्थ दर्शनाविषयीचे अज्ञान हीच रात्र आहे आणि त्या ठिकाणी ज्ञानी पुरुष सतत जागृत असतो आणि व्यवहारामध्ये जेथे सामान्य लोक जागृत असतात ती मात्र ब्रह्मदृष्टी असलेल्या मुनीची रात्र असते. ज्ञानदेवांनी ह्याच्यासाठी एक छान ओवी लिहिलेली आहे. देखे भूत जात निदेले तेथेची जया पाहले आणि जीव जेथे चेईले तेथे निद्रितुचो. विवरण पाहूया. निशा म्हणजे काळोखी रात्र. त्यावेळी काही दिसत नाही म्हणून सर्वजण झोपून जातात. जेथे काही मिळण्यासारखे नाही अशा गोष्टीकडे माणूस नेहमीच पाठ फिरवतो. लाभ नसलेली गोष्ट सामान्यांच्या दृष्टीने रात्र ठरते. पण पारमार्थिक गोष्टीबद्दल लोक आणि पारमार्थिक गोष्टीबद्दल लोक जागरूकही नसतात. तसेच सामाजिक अनेक लोकांचे हित ज्यात सामावले आहे पण स्वतःला त्यात काही वैयक्तिक लाभ नाही अशा गोष्टीत लोक जागरूक नसतात. मात्र संयमी, शहाणे, विचारी लोक याबाबत जागरूक असतात. याचाच अर्थ ज्या गोष्टीतून कोणताही ऐहिक लाभ नाही ती गोष्ट सामान्य लोकांचे दृष्टीने रात्र असते, म्हणून तेथे तो झोपी जातो. आपलं व्यवहारातलं एक छोटंसं उदाहरण सांगते की एखाद्या माणसाने सांगितलं की अहो तुम्ही अमुक एखादी गोष्ट करा, तर ऐकणारा त्याची पहिली प्रतिक्षिप्त क्रिया असते की ठीक आहे, मी हे केलं तर मला काय मिळेल, तर मला काय मिळेल हे त्याच्या दृष्टीने फार महत्त्वाचं असतं. असो, पश्यतः म्हणजे बघणारा, सगळेच लोक नेहमीच पाहत असतात, पण येथे फक्त मुनीच बघतो असं म्हटलं आहे, कारण तो मुनी फक्त सत्य पाहत असतो आणि त्याचा स्वार्थ नसतो. परोपकाराचे लोककल्याणाचे दृष्टीतून परमार्थाकडे बघणाऱ्या द्रष्ट्याला येथे मुनी असे म्हटले आहे. हे लोक स्वार्थाने प्रेरित होऊन स्वतःकडे कधीच पाहत नाहीत, तर ते स्वार्थाकडे पाठच फिरवतात, त्याकडे दुर्लक्ष करतात. म्हणजेच अशा सर्व विषयांबाबत ते निद्रित असतात, झोपलेले असतात. या उलट सामान्य लोक फक्त स्वार्थच पाहतात, त्यांना स्वतःचे खरे हित कळत नाही, त्यांचेजवळ तशी दूरदृष्टीसुद्धा नसते. हिताच्या गोष्टीकडे ते दुर्लक्ष करतात. मात्र अशा हिताबद्दल, कल्याणाबाबत मुनी सतत दक्ष असतात, ते जागे राहतात.
सतराव्या शतकात संपूर्ण हिंदुस्थानात महाराष्ट्रासह काळोखी रात्र पसरली होती. तेव्हा सर्व हिंदू लोक झोपी गेले होते. अशावेळी महाराष्ट्रात शिवाजी नामक एक तरुण शूरवीर त्याचे मातेसह आणि रामदास नामक एका संन्यासी महंतासह जागे होते. त्यांना या काळोखात रात्रीचे समय जागे राहून उद्याचा दिवस निर्माण करायचा होता. ते स्वतःसाठी जागे राहिले, समाजातील आणखी काही सॉरी ते स्वतः तर जागे राहिलेच, पण समाजातील आणखी काही लोकांना जागे करण्याचे कामही त्यांनी केले. या सर्वांनी मिळून जागे राहून जे महत् कार्य केले त्यातूनच मुसलमानी राजवटीला शह बसला. हिंदूंचे स्वतंत्र राज्य निर्माण झाले. सत्य आणि धर्म या ठिकाणी संयमी, विचारी, निस्पृह असलेले हे मुनी जागृत होते. मात्र त्याचवेळी सामान्य लोक परकीय सत्तेत वैयक्तिक स्वार्थासाठी धन, दौलत, अब्रू, जीवित यांची शाश्वती नसताना सुद्धा कोणताच प्रतिकार न करता गपचूप बसून होते. ते शांतपणे सर्व पाहत होते आणि त्याकडे सोयीस्कर दुर्लक्ष करत होते. जणू सगळा हिंदू समाजच त्यावेळी झोपी गेलेला होता. आणि मुसलमानी राजवटीनंतर हिंदूंना पुन्हा एकदा परकीय सत्ता राज्य करू पाहायला लागली. आणि जेव्हा मराठ्यांचं राज्य विलयाला गेलं त्यावेळी हे गोरे ब्रिटिश लोक इथे आले. त्यांनी अनेक वर्ष पारतंत्र्यात आपल्या भारतीय लोकांना ढकलले आणि ह्या भारतीय लोकांनी अज्ञान, दारिद्र्य, जुलूम, अनिष्ट चालीरीती, रूढी, परंपरा यामध्ये जणू काही नरकवासच भोगला होता. पण त्याचवेळी काही लोक स्वातंत्र्यासाठी अहोरात्र जागे राहून प्रयत्न करीत होते. अनेक स्वातंत्र्यप्रेमी समाज सुधारक यांनी अशी लोकहिताची कामे केली. ते सर्व सतत जागरूक असलेले संयमी मुनी त्या काळोखात सुद्धा प्रकाशाची वाट पाहत जागे राहिले होते. थोडक्यात सांसारिक माणसे सतत भोग आणि विविध गोष्टी संग्रहित करण्यासाठी आयुष्यभर कष्ट करतात, विविध कला शिकतात, नैपुण्य मिळवतात, देवदेवतांची भक्ती, उपासना, तपश्चर्या हे सर्व करतात व भोग मिळून जीवन सुखी व्हावे यासाठी प्रयत्नशील राहतात. परंतु जीवनमुक्त लोक, तत्वज्ञ, संत यांचे दृष्टीने ती रात्रच आहे. म्हणून विषयभोगाचे बाबतीत ते नेहमीच दुर्लक्ष करतात आणि झोपीत जातात. कारण त्यांचेसाठी या क्षणभंगूर गोष्टीपेक्षा लोककल्याण, परमार्थ, भक्ती, मुक्ती असे विषय महत्त्वाचे असतात. तेथे ते अत्यंत दक्ष असतात आणि जागरू जागरूक पण असतात.
भगवान श्रीकृष्ण, शिवाजी महाराज, समर्थ रामदास स्वामी यांनी या निशा पश्यतो मुने याप्रमाणे आपले संपूर्ण जीवन व्यतीत केले. अर्जुनाने असेच आचरण करावे. युद्धाकडे, विशेषतः या धर्मयुद्धाकडे दुर्लक्ष करू नये. त्याने सतत जागृत राहून युद्ध करावे, धर्माचे रक्षण करावे असे भगवंत त्यांना सांगत आहे. तर थांबूया.